चला, अभिनंदन गोविंद आणि तुझ्या टीमला सेमीफायनल दोन साठी भरपूर शुभेच्छा असतील. मैदानाच्या आतमध्ये आत्ताच एक क्रमांक पटकावून खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा सेमीफायनल मध्ये संघ दाखल झालेला आहे केशव इलेव्हन पानशेत. आज खऱ्या अर्थाने निश्चित मैदानाच्या आतमध्ये जो संघ दाखल झालेला आहे केशव इलेव्हन पानशेत, खेळाडू कक्षाचा ताबा घेतलेला आहे सह्याद्री स्पोर्ट क्लब मडवाडी. मॅच जशी सुरू होईल मायक्रोफोनवरती पुन्हा एकदा आपण ऐकूया. पुन्हा एकदा किरण वाघ यांचा एक गोड आवाज, सुमधुर आवाज. तुर्तास मी तुमची रजा घेतोय, पाहत राहा, ऐकत राहा. सरपंच उपसरपंच चषकाचा हा दैदिप्यमान सोहळा सेमीफायनल एक मैदानाच्या आतमध्ये आपण एन्जॉय करणार आहात. धन्यवाद.
सेमीफायनल क्रमांक पहिला आपल्या भेटीला येतोय. एका साईडला संघ मडवाडी आणि त्याच्या विरुद्ध टीम फाईट करताना पाहायला मिळेल केशव इलेव्हन पाचशे संघ.
जगन आणि सूरज मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळतात. गोलंदाज मार्कवरती गोलंदाज केशव बला येताना पाहायला मिळतो. पहिल्या षटक केशवच्या हातामध्ये देखील स्वीकारला. वडाचीवाडी माळ टेन टेन चषकामध्ये देखील प्रथम क्रमांक मिळवून काट्याचीवाडी ब आयोजित सरपंच उपसरपंच चषकामध्ये देखील सेमीफायनल क्रमांक एक खेळण्यासाठी दाखल होताना पाहायला मिळते टीम केशव इलेव्हन पानशे संघ. शाकिन यांचा विचार केला तर जगन आपल्याला पाहायला मिळतो. नॉन यांचा विचार केला तर सूरज. गोलंदाज मार्गवरती गोलंदाज केशव बला पाहायला मिळतो. सामना तीन षटकाचा खेळला जाईल. मॅच ऑन. पहिला बॉल केशव बलाचा फेकला जातोय. जगनसाठी पहिला बॉल फेकला होता. कमालीची झेल मैदानाच्या आतमध्ये. पहिला wicket team Sahyadri sport club Madwadi संघाला जगनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये केशव इलेव्हन पाचशे संघाकडून केशवच्या माध्यमातून देखील पहिल्या षटकासाठी येतोय आणि पहिल्याच बॉलवरती विकेट मिळवून देण्याचं काम केलं. कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. पहिला बॉल आणि पहिली विकेट. भरत मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय.
अतिशय देखील मैदानाच्या आतमध्ये चांगली गोलंदाजी केशवच्या माध्यमातून पाहायला मिळते. भरत होता स्ट्रायकिंग एंडला, चांगला फटका खेचून मारलाय. बॉल देखील डीप स्कोर मध्ये चार धावांसाठी निघून जाताना पाहायला मिळतोय. चौकार आलाय. संघाचं अकाउंट चार नऊ पण होताना पाहायला मिळेल. धावफलक चार वरती. कमालीची बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये भरतने देखील दाखवले. वन डाऊनची भूमिका सांभाळण्यासाठी मैदानामध्ये दाखल झाला. पहिला बॉल खेळला, पहिल्याच बॉलवरती चौकार मिळवून देण्याचं काम केलं. पण एकदा गोलंदाज केशव बनटवेग देखील दिशा तीच निवडली आहे. फलंदाज इथे भरतनं लगातारचा येतो या दुसरा चौकार. आठ धावा धावफलकावरती जोडल्या जातील. मैदानाच्या आतमध्ये अतिशय सुंदर देखील बॅटिंग भरतच्या माध्यमातून पाहायला मिळते. सलगचा येतोय हा दुसरा चौकार, आठ धावा. केशव होता बॅटचा देखील कडा घेऊन बॉल थर्ड स्लिप मॅन कडे जाताना पाहायला मिळतो. तत्पर्यंत हा बॉल इथे डॉट. षटकातील पुढील बॉल स्ट्रायकिंग इन वरती पण एकदा भरत समोर खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक दूरवरती दबलत पाहायला मिळतो. चांगलं क्षेत्ररक्षण दबलतच्या माध्यमातून पाहायला मिळतं. तत्पर्यंत एक सिंगल आणि सिंगलच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर एक गड्याच्या मोबदल्यामध्ये तब्बल नऊ धावा धावफलकावरती जमा होताना पाहायला मिळतील. षटकातील शेवटचा बॉल शिल्लक असताना गोलंदाज मार्क होती. गोलंदाज पण एकदा किशोर बाला त्यांना पाहायला मिळतो. स्ट्रायकिंग इनचा विचार केला तर सूरज आपल्याला पाहायला मिळेल. कमालीची गोलंदाजी मैदानामध्ये देखील हा बॉल तिसऱ्या पंचाची मदत आपण पाहू शकाल. तिसऱ्या पंच देखील कशा रीतीने डिसिजन कंप्लीट केला जातो आहे. पंच आपला डिसिजन ओके. डॉट बॉल. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या षटकामध्ये नऊ धावा खर्च करताना पाहायला मिळाला गोलंदाज केशव बाला. मनोज गोलंदाज मार्कवरती सज्ज होताना पाहायला मिळतो. दुसरा षटक मनोजच्या हातामध्ये सोपा ब्लास्ट याचा विचार केला तर भरत पाहायला मिळतो. ज्या भरतने संघाला दोन चौकार मिळवून दिला प्लस एक सिंगल म्हणजेच नऊ धावा संघाला मिळवून देण्याचं काम केलं तो भरत पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळतोय. दुसऱ्या षटकाचा पहिला बॉल इथे मनोज घेऊन जाताना पाहायला मिळतोय.
जर लगातार दोन षटकार आले तर शिवाजी वाघ यांच्याकडून तब्बल दोनशे रुपयाचं रोख कॅश प्राईज दिले जाईल. एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये आणि सिंगलच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर दहा धावा. लगातार जर दोन षटकार आले तर शिवाजी वाघ यांच्याकडून तब्बल दोनशे रुपयाचं रोख कॅश प्राईज दिले जाईल. दोन्ही टीमला सुवर्ण संधी आहे. लगातार जर दोन षटकार आले तर शिवाजी बाग यांच्याकडून तब्बल दोनशे रुपयाचं रोख कॅश प्राईज दिले जाईल. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळतो महेंद्र. गोलंदाज मनोज अतिशय चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये असताना पाहायला मिळतोय. पहिला बॉल वन प्लस विकेट देखील पाहायला मिळाला, पण एकदा चांगला फटका सजवला होता. एक सिंगल आणि सिंगलच्या मदतीने दुसरा बॉल देखील इथे कव्हर होताना पाहायला मिळतोय. एक धाव एका धावेच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये तब्बल बारा धावा अकरा धावा धावफलकावरती जोडल्या जातील. सेमी फायनल क्रमांक पहिला मैदानाच्या आतमध्ये चालू असताना सह्याद्री स्पोर्ट मडवाडी संघ बॅटिंग करताना पाहायला मिळतोय. तर गोलंदाज मार्गवरती गोलंदाज टीम केशव इलेव्हन पानशेत संघ मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. बॉल देखील हवेमध्ये क्षेत्ररक्षक दूरवरती झेल इथे ड्रॉप झाले. दुसऱ्या धावेचा कॉल, दुसरी सुद्धा धाव इथे कंप्लीट केली जाते. दोन धावा दोन धावेच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर दोन गड्याच्या मोबदल्यामध्ये तेरा धावा धावफलकावरती जोडल्या जातील. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये मनोजच्या माध्यमातून पाहायला मिळते. अजूनपर्यंत मोठा फटका देखील मनोजला आलेला नाहीये. स्ट्रायकिंग एंडचा विचार केला तर पण एकदा महेंद्र पाहायला मिळतो. इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॉल देखील थांबणार नाहीये. वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर डीप मिड विकेट मध्ये येतोय आज चौकार. चार धावा आणि चार धावेच्या मदतीने धावफलक वेगाने सतरा वरती जाताना पाहायला मिळेल. विलास उगडा आणि मोहन टोमरे यांच्याकडून देखील ड्रिंक टॉल चालू आहे स्वयंसेवकांसाठी फक्त. पण एकदा जाऊया मैदानाच्या आतमध्ये गोलंदाज मारक गोलंदाज मनोज, तर स्ट्रायकिंग एंड वरती महेंद्र येताना पाहायला मिळतो. चांगली देखील बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. चांगला फटका सजवलाय, क्षेत्ररक्षण तितकं सुंदर पाहायला मिळत आहे. तिथपर्यंत एक सिंगल आणि सिंगलच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर अठरा धावा.
सुरेश स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळतोय, तर मनोज गोलंदाज मार्क वरती दुसरा षटक हाताळताना आपल्याला पाहायला मिळतोय. कमलीचा बॉल फेकला होता, फटका तितकाच दमदार, बॉल देखील हवाई सफर, बाउंड्री लाईनच्या बाहेर सहा धावांसाठी निघून जाताना पाहायला मिळतोय. All step bowler safe well delivery. अतिशय सुंदर बॉल मैदानाच्या आतमध्ये फेकला होता, परंतु फटका तितकाच दमदार पाहायला मिळाला. सहा धावांसाठी पाठवला सुरेशने आणि सहा धावांनी धावफलकाचा विचार केला तर चोवीस धावा धावफलकावरती जोडल्या जात आहे. चला नवीन गोलंदाज दौलत बाला तिसऱ्या षटकासाठी गोलंदाज मार्गवरती सज्ज होताना पाहायला मिळतोय. मनोजने तब्बल पंधरा धावा खर्च केल्या त्या षटकामध्ये. पहिल्या षटक केशव भला नाताळला, त्या षटकामध्ये तब्बल नऊ धावा खर्च करताना पाहायला मिळाला. शेवटचा षटक आणि शेवटचा षटक हाताळण्यासाठी गोलंदाज मार्ग होते गोलंदाज दौलत बाला येताना पाहायला मिळतोय. महेंद्र स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळतोय. नॉन स्ट्रायकिंग वरती सुरेश. चोवीस धावा धावफलकावरती सध्याच्या घडीला पाहायला मिळतात. समोरची दिशा खेळण्याचा प्रयत्न, बॉल हवेमध्ये, उंची भरपूर होती, लांबी कमी, गोलंदाज थोडासा मागे राहिला. तत्पर्यंत एक सिंगल आणि सिंगलच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर पंचवीस धावा धावफलकावरती जमा होताना पाहायला मिळतील. तिसऱ्या षटकाची सुरुवात सिंगल. पण एकदा स्ट्रायकिंग एंडचा विचार करतो तर सुरेश, ज्या सुरेशनं दुसऱ्या षटकाचा शेवटचा बॉल षटकार ठोकला होता तो सुरेश पण एकदा स्ट्रायकिंग एंड वरती. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पण एकदा बॉल हवेमध्ये, उंची भरपूर आहे, लांबी कमी, क्षेत्ररक्षक बॉल खाली येताना पाहायला मिळतोय. कमालीचा झेल मैदानाच्या आतमध्ये देखील प्रकाशने टेपला हा सुरेख झेल. धक्का क्रमांक तिसरा टीम सह्याद्री स्पोर्ट क्लब मठवाडी संघाला सुरेशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. तीन गड्याच्या मोबदल्यामध्ये तब्बल पंचवीस धावा धावफलकावरती जमा होताना पाहायला मिळतात. लक्ष्मण मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय.
Hello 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 check.
लक्ष्मण मैदानामध्ये दाखल होताना पाहायला मिळतो. धावफलकाचा विचार केला तर तीन गड्याच्या मोबदल्यामध्ये तब्बल पंचवीस धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत. गोलंदाज दौलत सुरेख प्रकारची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या बॉलवरती सिंगल धाव खर्च केली आहे, दुसऱ्या बॉलवरती विकेट. शेवटचे बॉल असतील चार शिल्लक. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चांगला फटका देखील सजवला. तत्पर्यंत एक सिंगल कंप्लीट होताना पाहायला मिळते. दुसऱ्या धावेचा कॉल दिलाय. क्षेत्ररक्षण थोडंसं बंब झालं मैदानाच्या आतमध्ये. तत्पर्यंत दोन धावा आणि दोन धावेच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर तीन गड्याच्या मोबदल्यामध्ये सत्तावीस धावा धावफलकावरती जमा होताना पाहायला मिळतील. सेमीफायनल क्रमांक एक मैदानाच्या आतमध्ये चालू असताना टीम सह्याद्री स्पोर्ट मडवाडी संघ बॅटिंग करताना पाहायला मिळते, तर केशव इलेव्हन पाचशे संघ फिल्डिंग करताना पाहायला मिळतो. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, खोलवर टप्प्याचा बॉल होता, इथे हा बॉल डॉट. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये दौलत भलाच्या माध्यमातून पाहायला मिळते. इथे चौथा बॉल देखील डॉट. शेवटचे बॉल शिल्लक असेल दोन. स्ट्रायकिंगचा विचार केला तर लक्ष्मी स्ट्रायकिंग होता, एंडवर होता. चांगला फटका सजवलाय, बॉल उंची भरपूर काढले, लांबी कमी, क्षेत्ररक्षक बॉल खाली होता, परंतु इथे झेल देखील ड्रॉप झाले. तत्पर्यंत तिसऱ्या पंचांची मदत. O U T one more wicket down. फलंदाजी ते बाद होताना पाहायला मिळेल. थोडासा रनिंग मध्ये कमी पडला आणि मैदान देखील इथे सोडताना पाहायला मिळेल.
मैदानाच्या आतमध्ये एन्जॉय करताय या स्पर्धेसाठी. खऱ्या अर्थाने पहा, आज ज्यांच्या ज्यांच्या माध्यमातून सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे त्यांचं सगळ्यांचं खऱ्या अर्थाने मी समस्त ग्रामस्थ मंडळ तसेच काट्याचीवाडी ब या सरपंच उपसरपंच चषकाचे सगळे आयोजक यांच्या वतीनं आपलं सगळ्यांचा आभार मानेन. आज आपल्या गावातील प्रति प्रतिष्ठित व्यक्ती, त्याचबरोबर पंचक्रोशीतील प्रतिष्ठित व्यक्ती आमच्या नजरेआड जर कोणी आले असतील तर आपल्याला आयोजन कमिटीच्या वतीनं प्रेमाची विनंती केली जाते की या, हे व्यासपीठ आपलं आहे, आपलं या स्पर्धेच्या वतीनं सगळ्यांचं सहर्ष मनपूर्वक सस्नेह स्वागत आहे. त्याचबरोबर पोलीस पाटील सन्माननीय रमेशजी बाग यांचं शुभ आगमन झालेलं आहे. या, तुमचंही सहर्ष आले असतील तर या. त्याचबरोबर पहा, सन्माननीय रघुनाथजी शेंडे वनरक्षक आपण जर आले असतील तर आपणही या. त्याचबरोबर या पंचक्रोशीतील राजकीय क्षेत्रातील असतील, सामाजिक क्षेत्रातील असतील, सगळे खऱ्या अर्थाने पहा आज हे व्यासपीठ आहे, या व्यासपीठावरती आपण यायचं आहे. आयोजन कमिटीच्या वतीनं आपल्याला ही प्रेमाची विनंती केली जाते. या स्पर्धेसाठी पहा ज्यांच्या ज्यांच्या माध्यमातून आम्हाला आर्थिक सहाय्य लाभलेलं आहे, अर्थात सन्माननीय महाराष्ट्र पोलीस कृष्णा मारुती सोंगाळी ज्यांच्या माध्यमातून देखील आम्हाला आर्थिक सहाय्य लाभलेलं आहे, तुमचंही खऱ्या अर्थाने मनाच्या अंतःकरणापासून खूप खूप आभार. त्याचबरोबर ग्रामपंचायत सिंगापूरचे विद्यमान सरपंच ज्यांच्या नावाने ही क्रीडा स्पर्धा मैदानाच्या आतमध्ये तुम्ही आम्ही एन्जॉय करताय, तुम्ही आम्ही खेळताय, तुम्ही आम्ही पाहताय, असे विद्यमान आणि खऱ्या अर्थाने पहा हुशार व्यक्तिमत्व अर्थात सरपंच साहेब सन्मान्य देवराम मालू वाघ यांच्या माध्यमातून आम्हाला आर्थिक सहाय्य लाभले, त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर ग्रामपंचायत पळूचे सरपंच सन्माननीय हिराजी रामचंद्र सोंगाळ यांच्या माध्यमातून आम्हाला विशेष सहकार्य लाभले, त्यांचे खूप खूप धन्यवाद. पुणेवाडी ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय बाबाजी रेपाळे यांच्या माध्यमातून विशेष सहकार्य लाभले, आपले खूप खूप आभार. ग्रामपंचायत उपसरपंच सिंगापूरचे सन्माननीय मोतीराम दादा सोंगाळ यांच्या माध्यमातून देखील विशेष सहकार्य लाभलेले, आर्थिक सहाय्य लाभले, आपले खूप खूप आभार. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने नवी मुंबई पोलीस केवारवाडी सन्माननीय संजय दादा बाग यांच्या माध्यमातून विशेष सहकार्य, त्यांचा आभार. त्याचबरोबर सिंगापूर लक्ष्मण देऊ शेंडे सर सिंगापूर यांचेही खूप खूप आभार. कृषी उत्पन्न बाजार समिती मुरबाड सन्माननीय रमेश जैतू उघडा यांचेही खूप खूप आभार. त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टर पळूचे सन्माननीय बाळादादा मोरे यांचेही खूप खूप आभार. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने पहा काशीनाथ बाग सरपंच यांचे खूप खूप आभार. त्याचबरोबर धरे धीरेंद्र सिंग साहेब यांचे आभार. त्याचबरोबर लक्ष्मण वारगडा, नरेशजी बाग, अशोकजी मोरे, अशोकजी विशे या सगळ्यांचं खूप खूप आभार. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने पहा ज्यांच्या माध्यमातून man of the match trophy सौजन्य लाभलेले आहे देवा ग्रुप अध्यक्ष मुरबाड तालुका सन्मानित चेतन भाई मोरे, आपले खूप खूप आभार. ज्यांच्या माध्यमातून डीजे सर्व्हिस, ज्यांच्या माध्यमातून मंडप डेकोरेशन.
इथे फटाक्यांची आतिषबाजी आणि या फटाक्यांच्या आतिषबाजीनं खऱ्या अर्थाने या पाहुण्यांचं इथे शुभ आगमन होत आहे. आज खऱ्या अर्थाने पहा या स्पर्धेसाठी आज ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभ-, लाभलेलं आहे, त्याचबरोबर आपण, अ, सातत्यानं मी कधीही म्हणत असतो की ज्या ज्या वेळेस या विभागामध्ये प्रत्यक्ष क्षणी असो या अप्रत्यक्ष क्षणी त्यांना ज्या ज्या वेळेस वेळ मिळाला आहे त्यांच्या कानावरती आनंदाची बातमी असो, दुःखाची बातमी असो, त्या त्यावेळेस भाऊ नेहमी उपस्थित राहिलेले आहेत. असे पळू ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय अ, परेदादा सुरेश मोरे इथे उपस्थित होत आहेत. आपलं खऱ्या अर्थाने निश्चित खूप खूप, अ, धन्यवाद. या आपलं सहर्ष मनपूर्वक सस्नेह स्वागत आहे. त्याचबरोबर त्यांच्या समवेत सन्माननीय गणेशजी बोंडिवले हे इथे उपस्थित होत आहेत. आज खऱ्या अर्थाने निश्चित आपलंही सहर्ष मनपूर्वक सस्नेह स्वागत आहे. आज या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थाने निश्चित आपली उपस्थिती फार महत्वाची आहे आणि या उपस्थितीनं आपण खऱ्या अर्थाने निश्चित इथे आपला अमूल्य वेळ या स्पर्धेसाठी दिलाय, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. अगदी आपण पाहू शकाल कैलासवासी अ, शिल्पाताई सुहास मोरे यांच्या स्मरणार्थ सन्माननीय सुहासजी अनंता मोरे साहेब ज्यांच्या माध्यमातून आजच नाहीये तर या चौथ्या पर्वामध्ये प्रत्येक पर्वामध्ये रोख रक्कम पंचवीस हजार रुपयाचं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक प्रत्येक वर्षामध्ये दिलं जातं. त्याचबरोबर त्यांच्या समवेत सन्माननीय पळू ग्रामपंचायतचे उपसरपंच परेशदादा मोरे, खऱ्या अर्थाने निश्चित या व्यक्तिमत्वाचं नामोल्लेख मित्रांनो करण्यापेक्षा त्यांचा मनामधून जेवढा भाव आहे ना तो शब्दाने सांगण्या इतका नाही. शब्दाने जी गोष्ट सांगितली जाते की त्या गोष्टीला काहीतरी लिमिट असतं, परंतु असा काही जिव्हाळा आहे ना का तिथे त्यांचं शब्दानं सांगणंही कमी पडतील. आपलं खरं आता निश्चित खूप खूप आभार. आणि आज या सत्रामध्ये सन्माननीय गणेशजी बोंडिवली हे इथे उपस्थित झालेले आहेत. आपलंही खऱ्या अर्थाने समस्त ग्रामस्थ मंडळ काट्याचीवाडी यांच्या वतीनं सरपंच उपसरपंच चषकामध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष मनपूर्वक सस्नेह स्वागत आहे. त्याचबरोबर ही स्पर्धा इथे पाहण्यासाठी जे प्रेक्षक मायबाप मैदानाच्या चारही साईडनं उपस्थित आहेत, सगळे खेळाडू तसेच या पंचक्रोशीतील सगळे समस्त ग्रामस्थ, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सगळे पदाधिकारी, आपलं सगळ्यांचं मी समस्त ग्रामस्थ त्याचबरोबर सरपंच उपसरपंच चषक या सगळ्या आयोजन कमिटीच्या वतीनं आपलं सगळ्यांचं मनपूर्वक मनाच्या अंतःकरणापासून सहर्ष आणि सहर्ष स्वागत करतोय. खूप खूप आभार व्यक्त करतोय. ओव्हर टू कंबस.
सध्या मैदानाच्या आतमध्ये अतिशय देखील तडाखेबाज फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये चालू असताना सध्याच्या घडीला धावफलकाचा विचार केला तर तेरा धावा धावफलकावरती जमा होताना पाहायला मिळतात. कमालीची बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये केशव बलाच्या बॅटमधून पाहायला मिळते. गोलंदाज विचार केला तर भरत गोलंदाज मार्कमध्ये सज्ज होताना पाहायला मिळतोय. समोर खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक थोडासा दूरवरती राहिला. पुन्हा एकदा येतो ह्या लगातारचा तिसरा चौकार. चार धावा आणि चार धावेने धावफलक वेगानं देखील पुढे जाताना पाहायला मिळतोय. सतरा धावांवरती कमालीची बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये केशव इलेव्हन पाचशे संघ केशव बलाच्या बॅटमधून नक्कीच चांगली बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये चालू असताना पाहायला मिळते. सतरा धावा धावफलकावरती धावा जोडल्या जात आहे. पण एकदा भरत गोलंदाज मार्क होते सज्ज झालाय. पण एकदा आडवा बॅट फटका सजवण्याचा प्रयत्न, चांगला फटका डीप मिड विकेट मध्ये सजवलाय. क्षेत्ररक्षक थोडासा दूरवरती, बॉल पुन्हा एकदा जातोय. हा लगातारचा चौथा चौकार आणि चार धावेच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर एकवीस धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत. मैदानाच्या आतमध्ये अतिशय सुंदर बॅटिंग चालू असताना टीम केशव इलेव्हन पाचशे संघाकडून केशवच्या माध्यमातून देखील पाहायला मिळत आहे. पण एकदा गोलंदाज भरत तर स्ट्रायकिंग इन वरती केशव भला पाहायला मिळतोय. पण एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक देखील बॉल पर्यंत पर्यंत पोहोचतोय. तत्पर्यंत एक सिंगल आणि सिंगलच्या मदतीने आपला विचार केला तर बावीस धावा. स्ट्रायकिंग विचार केला तर प्रकाश पाहायला मिळतोय. गोलंदाज मार्कवरती गोलंदाज भरत. षटकातील शेवटचा बॉल, रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. विकेट किपर थोडासा मिस होत आहे आणि बॉल देखील पण एकदा फाईन लेग मध्ये वेध घेईल. चार धावांसाठी बाईच्या रूपाने येतोय हा चौकार. चार धावा, चार धावेच्या मदतीने धावफलकाचा विचार केला तर सव्वीस धावा धावफलकावरती जमा होताना पाहायला मिळतील.
चेक. ओमसाई कामतपाडा टीमचे संघ कर्णधार, त्याचबरोबर जय हनुमान बैशाखरे टीमचे संघ कर्णधार, आपण टॉससाठी लगेचच रिपोर्टिंग करा. हा सामना संपल्यानंतर लगेचच आपले सेमी फायनल दोन जे आपण खेळवणार आहोत, त्यामुळे विलंब करू नका. दोन्ही टीमचे संघ कर्णधार आपण लगेचच उपस्थित व्हा. ओव्हर टू कॉम्बॉस.
ओके, सगळ्या मैदानाच्या आतमध्ये दुसरा गोलंदाज गोलंदाज मार्कवरती सज्ज होताना पाहायला मिळतोय. अनंता तर स्ट्रायकिंग एंड वरती पण एकदा केशव येताना पाहायला मिळतोय. कमालीची बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये. आतापर्यंत धावफलकाचा विचार केला तर सव्वीस धावा धावफलकावरती जमा होताना पाहायला मिळत आहे. विजयासाठी सात धावांची गरज असताना टीम केशव इलेव्हन पाचशे संघ लढत देताना पाहायला मिळतोय. षटकातील पहिला बॉल, रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु कुठेतरी बीट झाला फलंदाज केशव. इथे पहिला दुसऱ्या षटकाचा बॉल डॉट.
चेक. पळू ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय परिदादा मोरे दादांना मी विनंती करेल, दादा चला आपल्या शुभ हस्ते आपण सेमीफायनल दोन चा नाणेफेकीचा कौल इथे करून घेणार आहोत. मी दादांना विनंती करेल की अगदी त्यांच्या शुभ हस्ते सेमीफायनल दोन इथे टॉस करून घेणार आहोत. अर्थात ओम साई कामतपाडा टीमचे संघ कर्णधार, त्याचबरोबर जय हनुमान वैशाखरे टीमचे संघ कर्णधार हे जोडलेले आहेत. आणि सन्माननीय परिदादा सुरेशजी मोरे ज्यांच्या शुभ हस्ते टॉस इथे संपूर्ण होतोय.
संग जय हनुमान वैशाग्रे क्रिकेट संघानं टॉस जिंकलेला आहे. डिसिजन येईल. त्याचबरोबर वन विभागात कार्यरत असणारे आमचे परममित्र, त्याचबरोबर काट्याचीवाडी गावातील तरुण, अर्थात fielding fielding yes fielding Kashinathji Songal आले असतील तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण या मुख्य व्यासपीठावरती आपलं सहर्ष मनपूर्वक सस्नेह स्वागत आहे. जय हनुमान वैशाखरे क्रिकेट संघानं टॉस जिंकलेला आहे, प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय जो स्वीकारलेला आहे आणि बॅटिंगसाठी आमंत्रित केलेला आहे ओम साई कामतपाडा क्रिकेट संघाला. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. Over to Kiran.
शेवटचा विजयासाठी शेवटच्या दोन धावांची गरज असताना स्ट्रायकिंग एंडचा विचार करा तर प्रकाश पाहायला मिळतो. गोलंदाज अनंता इथे आडवा बॅटनं फटका सजवण्याचा प्रयत्न होता. बेरकीची जादू मैदानाच्या आतमध्ये चालू असताना टीम सह्याद्री स्पोर्ट क्लब मठवाडी संघ इथे अनंतच्या माध्यमातून देखील गोलंदाजी केली जाते. धावा धावफलकावरती एकतीस जोडलात. शेवटच्या विजयासाठी दोन धावांची गरज. स्ट्रायकिंग एंड वरती पुन्हा एकदा प्रकाश आडवा बॅटनं फटका सजवलाय. बॉल देखील इथे विजयाचा चौकार जाताना पाहायला मिळतोय आणि संघ केशव इलेव्हन पाचशे संघ इथे फायनल साठी धडक घेताना पाहायला मिळतोय. जिंकलेल्या संघाचे अभिनंदन, हरलेल्या संघाचं गोड गोड आणि गोडस कौतुक.
Thank you. जाऊया पाहुण्यांच्या मान सन्मानाकडे. खऱ्या अर्थाने पहा, नेहमी सातत्यानं पहा, प्रत्येक सुखादुःखामध्ये नेहमी आपण पाहत असतोय दादांना. आज खऱ्या अर्थाने निश्चित आपण त्यांची उपस्थिती पाहिलेली आहे. त्याचबरोबर पहिल्या क्रमांकासाठी त्यांचंही खऱ्या अर्थाने निश्चित आम्हाला जे सहाय्य लाभलेलं आहे, अर्थात कैलासवासी शिल्पाताई सुहास मोरे ज्यांच्या स्मरणार्थ सन्माननीय सुहासजी अनंत मोरे, त्याचबरोबर पळू ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय.